कोकणात विविध ठिकाणी पारंपरिक पद्धतीने गोपाळकाला उत्सव साजरा करण्यात येतो. ठिकठिकाणी आजही वर्षानुवर्षे चालत आलेली परंपरा स्थानिक ग्रामस्थ व गावकर मंडळी यांच्याकडून जपली जात आहे. पाहूयात असाच एक पारंपरिक गोपाळकाला उत्सव. श्रीकृष्ण जयंतीनंतर दुसऱ्या दिवशी असतो गोपाळकाला उत्सव. हा उत्सव कोकणात विविध गावात पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. अशाच प्रकारे वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड गावात श्रीकृष्णाच्या लीलांचं विविध खेळ करून व नंतर गावची दहीहंडी फोडून हा उत्सव साजरा केला जातो. येथील रामेश्वर मंदिरात 7 दिवस चालणाऱ्या अखंड भजनी हरिनाम सप्ताहाची सांगता या गोपाळकाला उत्सवाने झाली. त्यावेळी गावातील ग्रामस्थांनी पारंपरिक विविध खेळ करत दहीहंडी फोडली.
यानंतर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात व नंतर श्री रामेश्वर मंदिरात आरती करून या उत्सवाची सांगता झाली.
ह्यो का कृष्णा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.